मित्रांनो, ऑर्गॅनिक इंडिया या आपल्या मिशनमध्ये सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सेंद्रिय शेती याबाबत आम्ही सतत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो आणि मुख्यत्वे काम आमचं हळदीमध्ये असल्यानं आमचा योगायोग म्हणून अरविंद सर यांच्याशी फेसबुक माध्यमातून ओळख झाली आणि त्यांच्या शेतीमध्ये सुद्धा अनेक प्रॉब्लेम येत आहेत रासायनिक वापरल्यामुळं. त्यामुळं त्यांनी आमच्याकडून काहीतरी आम्हाला याच्यावर सोल्युशन द्या म्हणून मागणी केली आणि आम्ही पीक काढण्यासाठी कोणतंही काम करत नाही. मुळात आम्ही काम करतो जमीन सुधारण्यासाठी. जर जमीन काळी आहे आपली सुदृढ असली तर पीक ऑटोमॅटिक चांगले येतात. तेव्हा मी अरविंद सरांना बोललो की सर तुम्ही काय करा, हे प्रोडक्ट घ्या, रिझल्ट कसे येतात ते बघा आणि आम्हाला त्याचे फीडबॅक द्या. शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येतील म्हणून वेळ जास्त लागेल असंच ना सर?
हम्म.
तर सर हा प्रोडक्ट आपण या ठिकाणी या प्लॉटला संपूर्ण दिलेला आहे, एक महिन्याचा कालावधी झालेला आहे. आपण आता शेतकऱ्याशी बोलू. सर तुमचा परिचय द्या.
मी समरजित वानखडे
जोरात बोला सर.
आवाज मोठा करा.
समरजित वानखडे, करजगाव,
हां
तालुका जिल्हा
तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
सर, तुम्हाला प्रोडक्ट कसा मिळाला, कुणाकडून मिळाला, किती दिवसापूर्वी मिळाला आणि कसा वापर केला, इथपर्यंतचा प्रवास सांगा.
मला एक दीड महिन्याआधी माहिती झालं अरविंद बोरके यांच्याकडून, आणि त्याच्यानंतर त्यांनी मला मागच्याही वेळेस मागच्याही वर्षी आयडिया दिली होती, पण त्यावेळेस पावसाळा संपला होता, त्याच्या कारणानं ते काही शक्य झालं नाही.
हां हां बरोबर. हां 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 गेल्या वर्षी काय काय प्रॉब्लेम होते सर?
तर गेल्या वर्षी जे पिवळे ऑगस्ट महिन्यातली जे गड असते ते खूप सारी होती, म्हणजे भयानक होती.
हां हां
जो एक नंबरचा माल, दोन नंबरचा माल आणि तीन नंबरचाही माल सगळा खाली झाला होता.
हां
आणि लास्टमध्ये जो राहिला होता फक्त चार नंबरचा आणि एकदम छोटं, तर
हो,
मध्यभागी सर.
त्याच्यानंतर ते तेवढंच झाडावर शिल्लक राहिले.
म्हणजे भयानक प्रमाणात तुम्हाला त्याचं नुकसान झालं,
आणि हा असं सिक्स्टी पर्सेंट अबाव खाली आले.
नुकसान झालं.
हा,
आता यावर्षी तुम्ही प्रोडक्ट वापरून किती महिने झाले त्याला?
तर ह्या वर्षी एकच महिना झाला. एक दीड महिन्याच्या आधी मी म्हणजे यांच्याजवळून जे घेतलं आपलं मल्टीप्लायर, त्याच्यानंतर आता एक महिना म्हणजे आजच्या तारखेला जवळपास एक महिना पूर्ण होऊन राहिला.
हो बरोबर.
याच्यात एक एकच झाली ड्रिंचिंग, आता दुसरी करायच्या.
आता ड्रिंचिंग एक झाली, सेकंड पण झाली. आता एक एक ड्रिंचिंग म्हणजे पंचवीस ते तीस दिवस लागतात तुमच्या हिशोबाने याला सगळे रिझल्ट यायला.
हा हा
तर तुम्हाला आता काय फरक वाटतंय या बागेमध्ये की ते वापरल्यापासून
हा हा म्हणजे आज तर जे मागच्या वर्षी जो प्रॉब्लेम झाला होता फळगडचा, फळगडचाच प्रामुख्याने याच्यात आता आपल्याला तोच प्रॉब्लेम लक्षात देण्यासारखा आहे.
फळगळ वगैरे? हा सर, सगळ्यात मोठी तुम्हाला बेसिक सांगतो. आपल्या चौथी पाचवीच्या आपल्या विज्ञानामध्ये शिकवलं जातं की झाडे स्वयंपूर्ण आहे, स्वतःचं अन्न स्वतः बनवतात.
हा हा हा
ज्या प्लॉटवर लक्ष द्या, पानं सुरक्षित, चांगले, जाड, सदृढ नसतात, त्या प्लॉटचे सगळे पानं गळतात.
सुदृढ बरोबर,
का? झाडाचं अन्न स्वतः ते कशामध्ये बनवते? पानाच्या मार्फत.
पानातून बरोबर.
सूर्यप्रकाश, ज्याला आपण प्रकाश संश्लेषण म्हणतो, ते होत नाही. पण तुमच्या बागेमध्ये उलट काम आहे. हे जे पानं निघलेत ना सर, हे सदृढ आहेत.
हा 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 हा
बघा पानाची जाडी बघा. आणि यामुळे कसं झालेलं आहे, अन्न प्रक्रिया चालू आहे. तर शहाण्णव टक्के जवळजवळ सत्त्याण्णव टक्क्याच्या जवळजवळ झाड स्वतःचं अन्न स्वतः बनवते पानाच्या मार्फत.
बरोबर. हा
जमिनीतून त्याला थोड्याफार प्रमाणात त्याला अन्नद्रव्य लागतात. जर पानं फ्रेश ठेवले तर ऑटोमॅटिक आपली बाग चांगली राहील आणि फळं सुद्धा चांगले पोसले जातील.
चांगली राहते.
हे तुम्हाला सगळं बागा पाहून दिसतंय.
हां. बरोबर.
त्यामुळं ज्या ज्या बागेवर आम्ही आता बघतोय जिथं मल्टीप्लायर दिलंय तिथं थोडेफार चेंजेस चांगले आहेत बाकीच्यापेक्षा. एकाच वेळेस झालं असं याच्यात नाही, तुम्हाला वेळ लागणार आहे सर.
हां हां.
आणि या सगळ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या मी सांगू इच्छितो की आपण काय करा की हे जे आहे तंत्रज्ञान ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण जर आता सर तुम्ही पुढे व्हा थोडंसं, आम्ही पाठीमागे येतो तुमच्या पाठीमाग पाठीमाग जातो. कसं आहे सर, हे जे तंत्रज्ञान आहे मल्टीप्लायर तंत्रज्ञान, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की हे जे रोग आलेत आपल्या शेतीमध्ये एकाच वेळेस आलेत का?
नाही.
पहिले आपल्या वडिलांना हे प्रॉब्लेम नव्हते, आता यायला लागले का? हळूहळू हळूहळू शेती आपण मारलेली आहे, तर याला जिवंत करायला सुद्धा वेळ लागणार आहे.
हां.
प्रति महिना एक किलो या प्रमाणात तुम्ही बारा महिन्याला वापरायचं आहे, असं शेड्यूल चार वर्षाचं आहे रासायनिक खतासोबत. पण रासायनिक खत सुद्धा कमी करायचं आपल्याला दरवर्षी वीस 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 टक्के.
हम्म.
आणि हे शेड्यूल आपल्याला सात वर्ष ठेवायचं आहे या शेतामध्ये. सात वर्षानंतर हे प्रोडक्ट वापरायचं नाही.
बरं.
बरं, प्रति महिन्याचा खर्च एवढा मोठा आहे का की साधारण शेतकरी करू शकत नाही?
नाही नाही.
आता तुम्ही किती खर्च केला याला?
आता रासायनिक खताच्या कॅल्क्युलेशन जर काढलं, खूप कमी आहे एकदम.
पहिले आता तुम्हाला एका महिन्याचा खर्च किती आला एका एकरला?
अं, आता साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये
हा.
एक एक डोस.
एका एकरला.
का आता तुम्ही बॉक्स खरेदी केल्यामुळं.
आता बरोबर आहे.
हा हा बॉक्स बरोबर.
आता मला सांगा, ही जी बाग दिसतीये सर, इकडे सगळ्या बागेत फिरवा, कारण शेतकऱ्याला असा हे व्हायला नको
हां.
इकडे
की यांनी एक दोन झाडच बघितले. आता हेच झाड बघायचं शेजारचं, बघायचं सेटिंग वगैरे.
हां.
विषय कसा आहे सर, एवढ्या कमी खर्चामध्ये सेंद्रिय शेती होऊ शकते असं तुम्हाला यापूर्वी वाटत होतं का?
हां. नाही नाही.
नवती जबरदस्त आहे.
आता आपण बघू की काय झालंय, कसं राहतंय. या प्रोडक्टमुळं हे जीवाणूचं खाद्य आहे सर, या
साईज वगैरे
हम्म, हम्म.
पुढे आता आणि यामुळं काय होतं, गांडूळ खत निर्माण होतात. सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला लोक सांगतात की तुम्ही काय करा, गांडूळ खत शेतामध्ये टाका, बरोबर आहे, किती टाका, दहा टन टाका, पण इतक्या मोठ्या प्रमाणात यामुळे गांडूळ तयार होतात.
हां.
ज्यांनी आता याचे डो, दोन डोस पूर्ण झालेत, मोठ्या प्रमाणात गांडूळ आहेत आणि तुमच्या शेतामध्ये सुद्धा सुरुवात झाली, आपण बघूया.
हां. हां हां. अच्छा हां.
आणि त्यामुळे ही चकाकी आहे.
खाली
हे बघा, विष्ठाच विष्ठा आहे, विष्ठा नाहीये सर, खतूच नका, त्यांना त्रास नका देऊ, त्यांना त्यांच्या घरात राहू द्या, फक्त विष्ठा बघून घ्या सर. पुढे या.
हो, गोष्ट आहे ना.
तर हे जे गांडूळ खत आहे ना, गांडूळ एका छिद्रातून खाली जातो, दुसऱ्या वर येतो आणि याच्यामध्ये झिंक भेटतं, बोरॉन भेटतं, मॅग्नेशियम भेटतं, त्यानंतर एन पी के जे आपण म्हणतो युरिया डी पोटॅश, सगळं यामध्ये आहे. कारण देवानी ही देणगी फक्त कुणाला दिलेली आहे?
गांडूळ
गांडुळांना. त्यांनी माती जरी खाल्ली तर त्यांच्यापासून काय मिळतं?
हे बाबा.
खतच मिळतं आपल्याला. त्यामुळे आपण ही पुनर्जीवित करतो. याचं उत्तम उदाहरण आहे की या ठिकाणी गांडूळ पुन्हा जीवित झालेले आहेत आणि आपली जी रासायनिक संरचना आहे, जैविक संरचना आहे, ती आता तुमच्या शेतामध्ये चालू झालेली आहे.
तयार होत्या.
तुम्हाला एवढीच विनंती आहे सर, आमच्यावर थोडासा विश्वास ठेवा. आता तुम्हाला रिझल्ट साडेसातशे रुपयामध्ये मिळाले आहेत एवढे, त्यामुळे एवढा का मोठा खर्च नाही.
हां हां. बरोबर. नाही.
हे शेड्यूल असंच चालू द्या, एकदा मातीला जिवंत होऊ द्या, नंतर पिढ्यान पिढ्या ही शेती काय होईल, जिवंत राहील आणि विना खर्चाची तुमची शेती पुढे सहज शक्य होईल.
चालू म्हणजे जिवंत होणार.
तुम्हाला या प्लॉटवर दिसतेच. आता आपण हे प्लॉट, हे झाड बघा, सेटिंग बघा, बरोबर आहे.
ते चेंजेस सांगू द्या ना मागच्या वर्षीच्या तुलनेत. सर.
आता सर पुढे थोडस आता माग एक एका महिन्यामध्ये काय चेंजेस आले आणि याच वेळेस गेल्या वर्षी काय यामध्ये प्रॉब्लेम होते?
गेल्या वर्षी आता मी तुम्हाला आधी सांगितलं की बुवा सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट फळगड ह्या वेळेस झाली होती
फळगळ होती,
आणि कंडिशन झाडाची
झाली होती आणि कंडिशन ह्या वर्षी त्याच्यापेक्षा चारपट चांगली आहे.
म्हणजे व्यवस्थित सेटिंग वगैरे झालेली आपण बघू शकतो.
हा, आणि पानाची संख्या, त्याच्यानंतर सालाचं प्रमाण याच्यात खूप कमी आहे.
आणि क्वालिटी पानाची,
हा,
बरोबर आहे मित्रांनो, सगळ्यांना
तुम्हाला याच्यामध्ये पानाची ग्रीनरी, पानाची
ग्रीनरी
सांगायचं
लांबी रुंदी याच्यामध्ये फरक पडलाय आणि
ग्रीनरी हा ग्रीनरी आहे ना.
हे बघा
मल्टीप्लायर प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात.
आता सध्या तर पोज समाधानी आहे.
हा, पण याची कंटिन्युटी तुम्हाला ठेवावं लागणार.
हा, म्हणजे आता आपण हा कंटिन्युटी राहिल्यानंतर
या मिनिट. हा सर, आता तुमची आता दुसरी ड्रिंचिंग दोन तीन दिवसात होईल.
हा हा
तुम्ही रिपोर्ट बघा कसे येतात काय येतात, तुम्हाला उत्पादनामध्ये कमी खर्चामध्ये किती जास्त उत्पादन होतं हे बघा. आणि जर तुम्हाला खरोखर याच्यामध्ये काही चेंजेस वाटले, अजून उत्पन्नामध्ये वाढ पडणारच आहे, कारण गेल्या वर्षीचा प्लॉट या प्लॉटमध्ये खूप फरक आहे, तुम्हाला जाणवलेला आहे, खर्च पण जास्त काही नाहीये.
हा नाही नाही,
बरोबर आहे. इतर शेतकऱ्यांना काय सूचना देऊ शकता आपण महाराष्ट्रात?
माझं असं म्हणणं आहे की जे तुम्ही एक आपण सेंद्रिय ऑर्गॅनिक शेतीकडे आपण वळत आहे तर ते फार मोठी गोष्ट आहे आणि हे गोष्ट आज काळाची गरज आहे.
आणि आम्ही सांगतो तसे तुम्हाला गांडूळ विष्ठा वगैरे दिसते ना?
बिलकुल बिलकुल हंड्रेड पर्सेंट आहे आणि आज काळाची गरज आहे.
ही काळाची गरज आहे.
आज जर आता मी चार पाच वर्षापासून सात आठ वर्षापासून शेती करत आहे तर शेतीत निव्वळ रासायनिकच वापरत आहे, पण यावर्षी पहिल्यांदा आपण चेंजेस केला आहे, तर चेंजेस केल्याच्या नंतर आपल्याला रिझल्ट
हा हा
खूप मोठा फरक.
आला आहे.
बरोबर.
पहिल्यांदाच चेंजेस करून जर रिझल्ट भेटत असेल तर आपण जर कंटिन्यू पाच सात वर्ष जर केली त्याच्यानंतर तर आपण विचार न करू शकत.
हो, एक तर आपल्याला पण विषमुक्त अन्न भेटतंय
हा हा
आणि दुसरी गोष्ट
आणि आपण पण दुसऱ्यांना विषमुक्त अन्न देणार,
आणि चांगलं देणार.
दुसरी गोष्ट या रसायनमुळे जमीन बंजर होऊन राहिली आहे आपली,
हा हा
आणि तिथं गांडूळ दिसतच नाही.
नापीक होऊन राहिली आहे,
आता माझ्या मित्राचा एक मला मेसेज आला व्हॉट्सअपला, सर म्हणे आपल्याकडे आपल्याकडे भरपूर बाग आहेत, त्या मर गांडूळ दिसत नाही दिसत नाहीत.
बरोबर. हा
त्यांना मी सांगितलं तुम्ही आमच्यासोबत या आणि तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्हीच इतर शेतकऱ्यांना सांगायचं, कारण हे जे चळवळ आहे, ही जे सेंद्रिय शेती चळवळ ही शेतकऱ्यामार्फत पूर्ण करायची, कारण मोठं कमिशन द्यायला कंपनीकडे पैसा नाही आणि डिस्काउंट कमी रेटमध्ये शेतकऱ्याला पुरवठा करायचा असेल ते शेतकऱ्यामार्फतच सहज शक्य आहे.
हा बरोबर आहे. हा बरोबर.
वेळ लागेल, लागू द्या, यावर्षी तुम्हाला हे प्रॉब्लेम आले येणार नाही, दुसऱ्या वर्षी साहजिकच शेजारी शेतकरी तुम्हाला म्हणेल मला पण हे प्रोडक्ट द्या आणि मी सुद्धा तुमच्या या जे सेंद्रिय शेती चळवळ त्यामध्ये सहभाग घेतो.
हा हा बरोबर,
बरोबर सर? तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
बिलकुल समाधानी आहे, काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम वगैरे सध्या काही खर्चाची बाब वगैरे?
नाही नाही नाही.
आणि इतर शेतकऱ्यांना आता तुम्ही शेवटचं काय सांगू शकता?
तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना हे प्रॉडक्ट आपलं वापरावं आणि जेणेकरून कोणी सांगितल्यापेक्षा स्वतः अनुभव घेऊन, हा स्वतः अनुभव घेऊन
हा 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 सगळ्यात महत्वाचं काय आहे की हे बघा सेटिंग, स्वतः अनुभव घ्यायचा आणि जर वाटलं आपल्याला तर आपल्या शेतीला यूज करायचं.
आणि मग हा यूज करायचं.
आता बाजारपेठेमध्ये जे आपण टॉनिक वगैरे आणतो, रिझल्ट न भेटा भेटले तरी ते आपल्याला बोलू देतात का?
बिलकुल. नाही नाही, त्यांचं काय विकणं काम राहते.
घेणं देणंच नाही आहे.
हा बिलकुल,
घेणं देणंच नाही. पण आपल्याला गांडूळ जिवंत शेतीमध्ये दिसणार हे पहिलं प्रोडक्ट आहे.
पहिलं प्रोडक्ट बिलकुल.
आणि रसायन वापरल्यामुळं झाडावर वरून पण रोग खूप येतात.
हा आणि हा
तर बघा सर, ग्रीनरी बघा किंवा याच्यावर सेटिंग बघा, एकदम उत्कृष्ट आहेत. आम्ही समाधानी आहेत स्वतः, कारण आम्हाला वाटत नव्हतं की हे जे आपण माती सुधारण्याचा जे आपण प्रकल्प राबवतोय, जी चळवळ करतोय, इतके सुंदर रिझल्ट तुम्हाला येतील.
हा
कारण आम्ही इतक्या दूर यासाठीच आलो की आपण जे प्रोडक्ट दिलंय त्याचे रिझल्ट खरोखर शेतकऱ्यांना भेटलेत की न भेटलेत.
बिलकुल. हां.
शेतकरी समाधानी आहे नाही आहे.
तुम्ही समाधानी आहेत. आता आम्हाला खूप आनंद झालाय. आता जवळजवळ तीन दिवस झाले सर तुमच्या परिसरामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे या चळवळीमध्ये सहभागी झाले, सेंद्रिय शेती करतोय म्हणून सांगितलंय, सगळ्यांना उत्कृष्ट रिझल्ट आलेत.
हां. हो, आम.
त्यामुळे आम्ही खूप समाधानी आहेत. आणि इथंच मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
घ्या फोटो घेते. ये.